नमस्कार माझे कोकणी बांधव, आपण आज कुर्ली या गावी आलेलो आहोत आणि जे कुर्ला देवीच्या मंदिराचं जे काय महात्म्य आहे किंवा आता बरेच व्हिडिओ पडतात, माझाही एक पहिल्यांदा व्हिडिओ पडलेला आहे. तर हे बघा, हे असं लोकेशन आहे आणि वरती जंगलातसुद्धा ह्या देवीची स्थानं बरीचशी आहेत. त्याच्यानंतर हे इथे झाड दिसते, इथे एक स्थान आहे. आता आपण अ, चाललेलो आहोत मंदिराकडे. या.
चल पुढे.
आता हे धरण झाल्यामुळे हे बघा, हे पाणी, हा साईडचा एरिया आहे. हे पाणी बघा, हा पूर्वी इथे पूर्ण सगळी खाली घरं होती, ही पूर्ण घरं सगळी पाण्याखाली गेलेली आहेत. <clears throat> आणि ह्याच्यावरून असा एक रस्ता आहे, जी काय गावं म्हणजे वाड्या राहिलेल्या आहेत तो असा रस्ता आहे. तिथे थोडीशी सुखवस्ती आहे आणि पूर्ण सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. ही पूर्ण भातशेती होती आणि तो पूर्ण सुपीक भाग होता. हा थोडासा भरडी भाग आहे. हे बघा, असे लोक इथे बघायला सुद्धा, इथे निसर्गाचा जी काय किमी आहे ती बघायलाही लोक येतात इथे.
पुढे रावायचं
ती झाडं दाखव ह्याचे, इथे ही घरं होती पूर्वी आणि अशी मुलं वगैरे किंवा काही माणसं इथे बघायला येतात पर्यटक म्हणून.
हे मी जाताना तो व्ह्यू बघितलीस तो चढावला ते थांब.
तो डो ते लोकेशन दिसते. आता हा बघा, हे डोंगराचं लोकेशन आहे असं दिसतंय. हे बघा, हा पाठार याला म्हणतात. इथे पूर्वी इथल्या स्थानिक लोकांची किंवा जे आता विस्थापित झाले त्या लोकांची जी गाई गुरं जी होती ती ह्या पठारावरती चरायला जायची. तिथे धनगर समाजाचे वाडे पण होते. आणि हे आता तुम्हाला हे माड वगैरे जे दिसत आहेत ना, हे बघा, इथेही सगळी म्हणजे हे जो गावकर समाज आहे पवार म्हणून, तर हे इथे राहायचे, त्यांची इथे घरं होती सगळी, म्हणजे असे मंदिराच्याच बाजूला होती ती. इकडचं दाखव.
नाही तुमच्याबरोबर.
हे बघा, असे पर्यटक वगैरे येतात इथे गोव्यापासून.
जगान आम्ही फेमस जातलो.
आता चालू कर.
हम्म.
आता हे बघा, आता आपलं जे कुर्लीचं गाव आहे ह्याला काजराचं झाड म्हणतात. हा काजरा, काजरा ज्याला म्हणतात ना, हे हे आपल्या दैविक कामासाठी
पुढे जाणे.
जी काय वनस्पती लागतात, आंबा म्हणा, काजरा म्हणा, तर त्याच्यापैकी एक फार महत्वाचं झाड आहे, ह्याला काजऱ्याचं झाड म्हणतात. त्याने निघालेलो आहोत. आता कसं झालं आहे, चारी बाजूला झाडी वाढलेली आहे, परंतु बघण्यासाठी हे लोकेशन फार सुंदर आहे. छान वाटते जाताना. पण आता कसं झालं, तेवढी रहदारी राहिलेली नाही. आता बघा इथे आणि पण लोक आलेली आहेत. जशा जसे आपण इथे बघायला आलो असे आणि इथे लोक आलेली आहेत.
गाड्या बिड्या दाखव. गाड्याचं दाखव.
हा.
थोड्या पुढे गेला तर गाड्या दाखव. जाऊ मी चला. ए, काय चालतो रे गगन जायला मिळणार.
हे मंदिर आहे. त्या बाजूला अगोदर एक म्हणजे ती मोठी विहीर होती जुन्या पद्धतीची. आता ही बघा तुम्हाला दिस दिसत असेल लोकेशनमध्ये, ही छोटी विहीर रिंग विहीर म्हणून बांधलेली आहे. त्याच्यानंतर हे आपण आता मंदिराच्या अगदी गेट समोर आलेले आहोत. आता तुम्हाला एक दुसरा एक भाग दाखवतो इथला. हे बघा इथे एक दे, देवाचं स्थान आहे. त्या आंबा दिसतो तिथे एक स्थान आहे. भाग आहे म्हणजे पूर्वी जे मानकरी होते त्यांच्या समाधी वगैरे आहेत तिथे. देवळात गेल्यानंतर त्या तुम्हाला क्लिअर दिसतील, परंतु हा मी तुम्हाला एरिया दाखवतो. आता त्या पाण्यात आहेत. आता आम्ही पाण्यातून हा प्रवास करत
तुम्ही चालू कर.
शूटिंग काढ मरे जगन अशी जगन शूटिंग काढ मध्ये मस्त पाठी तू काढ.
असताना मी आता मंदिरमध्ये चाललेलो आहे. हा आता या आपण आतमध्ये जाऊ आणि बघू तिथे वास्तव काय.
जास्त नाही नाही. चला, मी पाठवून काढत होतो.
या दीपमाळा आहेत पुढच्या दोन. इथे सुद्धा अगोदर पूर्वी देवाची स्थानं होती.
गुडघाभर पाणी आहे.
वेळ तर बघा.
हे इकडे हे आहे. मंदिराच्या सभोवताली पाणी आहे.
पहिल्यांदा आम्ही पप्पांच्या युट्यूब चॅनलवर दिसलो. पहिल्यांदा खूप
असं निसर्गरम्य ठिकाण.
पहिल्यांदा पण पप्पांच्या युट्यूब चॅनल.
आता ते ह्या दाखवतो. मगाशी तुम्हाला मी सांगितलेलं होतं ना, ते मानकऱ्यांच्या त्या त्यांचा तो हे बांधलेलं आहे, त्याला थडगी म्हणतात.
समाधी.
हा समाध्या म्हणा. पलीकडची ती त्या त्या पलीकडे पण घरं आहेत थोडीशी, घर दाखव. डोंगराचा टॉप दिसला पाहिजे. आता हे बघा, या गावात हा जो प्रोजेक्ट झाला ते गव्हर्नमेंटला खूप सोपं पडलेला, कारण चारही बाजूने अशी सह्याद्रीची रांग तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आणि फक्त तो बंधाऱ्याचा भाग आहे तेवढाच बंद केला. आणि अशा प्रकारे आता मी तुम्हाला पूर्वीची परिस्थिती कशी होती ती दाखवतो. हा देवळाचा बंधारा आहे चारी बाजूने. हे असं आहे की तुम्हाला सांगितले ती विहीर आहे. त्याच्यानंतर ह्याच्या बरोबर खालच्या बाजूला पावणा देवीचं मंदिर तुम्हाला मी दाखवतो. तिथे साधारण तुम्हाला बघा या दाखवतो, ही झाडीने ते झाड दिसते का, तिथे पावणा देवीचं मंदिर होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली एक झाड दिसते बघा, तिथे गांगोचं होतं. अशी स्थानं होती. त्याच्यानंतर आपण हे असं इकडे पुढे जायला गेलो की तिथे एक उपरलाचा चाळा म्हणून ते एक जागृत स्थान होतं. तिथे परत बाजारपेठ आणि चाचुर्डेवाडी, तिथे एक गवळदा होता. तिथे एक अखंड म्हणजे असं तो एक विहीर होती, म्हणजे खूप काय खोल नव्हती, एक सात आठ फूट, परंतु ते पाणी कधीच आटायचं नाही. आणि त्याच्याच बाजूला ते गवळदा म्हणून करायचे. असा भाग आहे. आता तुम्ही मंदिरात जर आलात तर हे पूर्वीचं जुनं हे पूर्वीचं जुनं मंदिर, ह्याच्यात इथे गणपतीची सगळी इथे मूर्त्या वगैरे होत्या, परंतु ते विस्थापित आणि पाण्याखाली गेल्यामुळे ते तिकडे विस्थापित केलं, नवीन मंदिर बांधलं तिथे, परंतु अजूनही लोकांच्या भावना म्हणा किंवा श्रद्धा म्हणा ही अजूनही इथेच आहे. त्यामुळे ही जी मूर्ती आहे आणि अजूनही इथे लोक येतात, हिची पूजा अर्चा होते. इवन म्हणजे दैविक सुद्धा इथे पहिल्यांदा विडा पान नारळ ठेवून त्याच्यानंतरच तिकडे कार्यक्रम केले जातात. अशा प्रकारे हे महात्म्य आहे आणि अतिशय जागृत देवस्थान म्हणून म्हणजे घाटाच्या माथ्यापासून ते समुद्राच्या काठापर्यंत या देवीचं महात्म्य म्हणजे जुने लोक आहेत त्यांना फारच म्हणजे तळ कोकणात एवढी मोठी यात्रा कुठेच भरत नव्हती अशा प्रकारचं हे आणि हे स्थान महात्म्य आहे. आणि अजूनही लोक त्या श्रद्धेपोटी भावनेपोटी इथे येतात आणि इथे बघण्यासारखं पण आहे. आणि अतिशय सुंदर म्हणजे जी काय हवामान म्हणतात आरोग्याच्या दृष्टीने असा हा सुजलाम सुफलाम गाव. एकेकाळी पंतामत्य बावडेकरांचंही वसतिस्थान इथे होतं, राहत होते, म्हणजे बाजारपेठ आहे आपली तिथे. त्यांच्या अजून त्यांच्या ज्या पूर्वजांची ती समाधी सुद्धा विठ्ठल मंदिराच्या तिथे आहे. आणि हे अशा प्रकारे ह्या गावाचं महात्म्य आहे. नमस्कार.